घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सगळ्याचं स्वागत आहे. आज तुम्हाला एक मी वशीकरण टिळा, वशीकरण टिळा तुमचा जर कोणी बघितला एक ते दोन सेकंदामध्ये तुम्हाला ते वशीकरण हो होईल तुमचं आणि तुमचं काम होईल. फक्त चुकीच्या कामाला वापरू नका. चांगलं काम, कोर्ट कचेरी, कुठं लग्न जमवायला जायचं, कुठं बैठक आहे, कुठं काही व्यवहार आहे, तुमचं मोरचा माणूस ऐकत नाही, असे चांगल्या कामासाठी चांगल्या गोष्टी करा. आणि चांगल्या कामासाठी केल्यानंतर त्याचं पुण्य आपल्या पदरात पडत असतं. चुकीच्या कामासाठी केल्यानंतर ते पण तेवढंच खरं आपले कवा ना कवा ती फिरून आपल्यापाशी येत असतं, ही गोष्ट खरी आहे. तर तुम्हाला वशीकरण मोहन टिळा बनवायचा आहे कसा ते तुम्हाला सांगतोय. फक्त काळजीपूर्वक हे करा. हे रामबाण तोडगा आहे. काय करायचे, ऊट कटारी, ऊट कटारीची मूळ आणायची. मूळ आणताना पुष्य नक्षत्रा दिवशीच आणायची आणि पुष्य नक्षत्रा दिवशीची टिळा बनवायचा आहे. पुष्य नक्षत्र दिवशी मुळे आणायची. वेकंड, वेकंड चूर्ण भेटतं, अगदी विकत घ्या. लाजाळू, मान शिळस, मान शिळस घ्यायची, गोरखचेन आणि हरताळा हे सर्व संप्रमाणात घ्यायचे मित्रांनो. सर्व संप्रमाणात घेतलं, पुष्य नक्षत्रा दिवशीच घेतल्यानंतर कोरपड असते, कोरपडीचा रस, अगर कोरपडीचा मधला गिरा निघतो, त्याच्यामध्ये तुम्हाला खलबत्त्यात घोटायचे आहे. घोटाई करत असताना तुम्हाला स्वाहाचा जप करायचा आहे. स्वाहा स्वाहाचा जप करून त्या खलबत्त्यात तुम्हाला बारीक याच्या गोळ्या तयार करायच्या. असं जर गोळ्या तयार केल्या तुम्ही, प्रसंग पडल त्या टायमाला स्वाहाचा जप करून ती गोळी तुम्हाला पाण्यात कशात उघडून कपाळाला टिळा लावायचा. टिळा जर लावला तुम्ही कोर्ट कचेरी कुठं गेलात बाहेर कामाला, तिसऱ्या सेकंदामध्ये त्या माणसानं तुमचा टिळा बघितला, तिसऱ्या सेकंदात ते माणूस वशी वशीभूत होईल तुमच्या आणि तुम्ही सांगितलेलं ते ऐकल, तुमचं काम ऐकल, काय आहे ते. जो माणूस एखादा तुमचं नाव घेतलंय सध्या म्हणतो हो बाहेर, त्याला विचार करावा लागेल, थांब म्हणेल दहा मिनटात तुझं काम करतो. एवढं हे कारगर उपाय आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चांगले भेटणार मित्रांनो. चला, राम राम.